नमस्कार. आज मी तुमच्याशी बोलणार आहे आपल्या आजूबाजूला घरातील लोकांविषयी, की ते अगदी जवळचे पण असतात. आपण त्यांना खूप आपल्या जम जवळचे मानतो, पण त्या लोकांच्या मनात असं असतं की आपल्याला सतत त्यांच्याकडून काहीतरी घ्यायची अशी अपेक्षा असेल, म्हणूनच हे आपल्याशी चांगले बोलतात, आपली काळजी घेतात. आणि आपल्या मनात तसं काही नसतं. त्याचं कारण सांगू? कारण आपल्याकडे सर्व काही असतं. आपण आनंदाने त्यांच्याशी बोलायला जातो. आपल्या बोलण्यामध्ये असंही दिसत नाही की त्यांच्याकडून सतत आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे, त्यांच्या पैशावर आपल्याला मजा मारायची आहे. आपल्याला फक्त त्यांचा घरातील थोरा मोठ्यांचा आशीर्वाद हवा असतो. आपल्याला त्यांची मनापासून काळजी घ्यायची असते. पण त्यांच्या मनात असा गैरसमज होतो की आपल्याला त्यांच्या बँक बॅलन्समध्ये इंटरेस्ट आहे, त्यांच्या पूर्ण ते जे काही बॅ त्यांनी कमवलेले आहे एस इस्टेट त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. ही न्यू जनरेशन आहे, फक्त घेण्यापुरतेच आमच्याबरोबर राहतात, नाहीतर आमच्याकडचे पैसे हे सगळे घेऊन येऊन आम्हाला घरातून हाकलून देतील. पण जरा घरातील थोर मंडळींनी, मोठ्या मंडळींनी हा पण विचार करायला हवा की सगळेच असे नसतात. तुम्ही पारखूनही बघू शकता ना की पुढच्याचा व्यवहार कसा आहे. जर ते आपल्याशी आत्ता चा चांगले वागतात तर मग आपल्याला हाकलून कसे देऊ शकतील? बरं जरी दिलं तरी समाज नावाची काहीतरी मार्केटमध्ये समाज हा आहे ना. तुमच्या बाजूने जसे आमच्या बाजूने यंगस्टर असतील तसे तुमच्या बाजूने पण तुमच्या वयाचे समवयस्कर असतीलच ना. ते आमच्या तोंडामध्ये शेण घालायचं काम हे नक्कीच करतील ना, की जर आम्ही तुमच्याशी असं वागलो, तुमचे सगळे पैसे घेतले, आम्ही आमची मज्जा केली, तुमच्याकडे दुर्लक्ष केलं, तुमच्या हेल्थ इश्यूकडे दुर्लक्ष केलं आणि आम्ही आमचीच मज्जा करायला लागलो. ते आमच्यासारखे जरी आम्हाला नवजत असतील की हा छान तुमची मजा चालली, मस्त राहताय, पण तुमच्यासारखे सिनियर सिटीजन असे दुसरे गावकीतले, भावकीतले, कुठलेही असू द्या, सिटीतले, खेड्यातले, हे लोक आमच्या तोंडातही शेण घालायचं काम करतीलच ना नक्की. मग तुम्ही एवढं हे का होता की ही लोक आमच्याकडून पैसे घेतील आणि आम्हाला हाकलून देतील? तर मला एवढंच सांगायचं आहे की असं काही होत नसतं. ज्याचे त्याचे कर्म असतात, ते मागे जे पेरून ठेवलं आहे ते पुढे येतं. तुम्ही जर कोणाला तुमच्या आईवडिलांशी जर तुम्ही तसे वागले नसतील तर नक्कीच तुमची मुलंही तुमच्याशी तसं कधीच वागू शकत नाहीत. आणि एखादा अर्धा नासका कांदा असतोच की समाजामध्ये, मग त्याच्या त्याच्याबद्दल नाही बोलत मी, कारण प्रत्येकच आई वडिलांना मुलं त्रासच देतात, त्यांच्याकडचे पैसेच त्यांना हवे असतात, त्यांच्याकडं दुर्लक्षच करायचं असतं, असं काही मला मला तरी नाही वाटत की असं काही त्यांच्या डोक्यात असतं. पण कसं आहे, जोपर्यंत हातपाय चालले तोपर्यंत ती मुलं पण मोठी व्हायची वाट बघत असतात, कारण आमच्यावरही काहीशा जबाबदाऱ्या असतात आमच्या मुलाबाळांच्या. आणि वयस्कर आई वडिलांना ज्या वेळेला हंतरुणावर पडतील त्यावेळेला तर आम्ही नक्कीच लक्ष देतो. पण ज्या वेळेला त्यांचे हातपाय चालू असतील, खात-पीत असतील, तर फक्त आम्ही जेवला का? झोपलात का? उठलात का? भूक लागायच्या टायमाला विचारणं, काय दुखतंय का? दुखत असेल तर विचारणं. मला असं वाटतं एवढंच आमचं काम असतं. आणि जर फायनान्स तुमचं कुठंतरी कमी पडत असेल तर तो पुरवणं, इतकंच आमचं काम असतं. पण जास्त मानसिक टॉर्चर करत असतात काही जण, की मुलांचं लक्षच नाही, हा सुनेचंच ऐकतो, हा बायकोचाच बैल आहे, हा नुसता त्याचं त्याचंच बघत असतो, त्याचा तोच बघत असतो, त्याची फॅमिली आणि त्याची मुलं, ह्याच्या पलीकडे त्याला आई वडील दिसतच नाही. असं नाही होत ना. तुम्ही त्याला जन्म दिलाय, तुमची जागा कुठली सून कशी घेऊ शकते बरं? नाही घेऊ शकत ती कधी. आईची जागा ही खूप मोठी असते. ती सूनही कोणाची तरी आईच असते आणि ती आई झाल्यामुळे तिला कळतं की मुलाला वाढवण्यासाठी त्या बिचाऱ्या आईने किती कस खस्ता घात खाल्लेल्या आहेत. ती तिची जागा घेऊच शकत नाही सून. सूनही तिचं स्थान निर्माण करण्याच्या मागे लागलेली असते. तिलाही तिचं उभं आयुष्य पडलेलं असतं. तिला तुमच्याशी स्पर्धा करण्यात काहीही रस नसतो. तिला फक्त स्वाभिमानी स्वाभिमानाने जगण्याची ओढ मात्र नक्कीच असते. तिचा कुणी अपमान नाही करावा असं मला असं वाटतं की प्रत्येक सुनांना तरी वाटतं. घरातल्या कामात थोडीशी अडणी जरी असेल तरी थोडं ज्याला खरंच संसार करायचा आहे ना तो शिकून घेतो आणि बरोबर राईट ट्रॅकवर चालतो. हां, पण आता ज्याला नांदायचंच नाही, ज्याला काहीतरी खोडच काढायची, ज्याला वेगळंच निघायचंय, तो मात्र काहीतरी खोडी काढणार, तो वेगळा व्हायचं बघणार. मग असे लोक एकत्र राहत नाही, ते वेगळंच राहतात की कुठंतरी काहीतरी त्यांच्या मनामध्ये खोटे. पण सगळेच असं नाही करत ना. सगळे मजबुरीने वेगळे होतात, कामानिमित्त वेगळे होतात. मग लगेच असा विचार करायला नको की आम्हाला कोणी बघत नाही. नेहमी सूनच चुकीची असते असं नसतं ना. घरातली सासूसुद्धा कुठंतरी चुकती. किचनमध्ये सुनेने लक्षच घालायचं नाही, खिळासुद्धा ठोकायचा नाही तिच्या मर्जीने. काही जे करायचंय घरातलं ते सगळं सासूला विचारून करायचं. पण सासूच्या हे का लक्षात येत नाही? तुम्हाला मी विचारून काय करू शकते की आज भाजी काय करायची? पण घरातलं इंटेरियर बदलायचं म्हणा, घरामध्ये छान सज घर सजवायचं म्हणा, हे अशा क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी ह्या सासूला नेहमी विचारल्याच विचारायलाच हव्यात का? घरात भाजी काय करायची, आज कोणाला काय द्यायचं, आज काय डब्याला करायचं, हे विचारणं तर ते गरजेचं आहे. कारण सासू आपली सिनियर असते, आपल्या आईबरोबर असते आणि तिला माहिती असतं कोणाला कोणाची आवड काय, कोणाची आवड काय, हे विचारणं तिला गरजेचं वाटतं. पण घरात समजा चेंज करायचं काहीतरी, ठराविक लग्नाच्या एक दोन वर्षापर्यंत तरी ती सून चेंजेस जरी करायचं म्हटली ना तरी ती सासूला विचारतेच. पण एकदा दोन मुलं बाळं झाली, ती तिच्या बरोबरीला आली, त्यावेळेला जरा सासूने नमतं घ्यायला नको का? थोडं तरी सुनेच्या मनाने सुनेने वागायला नको का? ज्या घरामध्ये सुनेने वीस पंचवीस वर्ष काढली त्या घरामध्ये त्या सुनेने एक खिळा जरी ठोकायचा म्हटलं तरी तो सासूला जाऊन विचारायचा का की हा हा चेंजेस मी करू का? मग हे इतकं पण स्वातंत्र्य त्यांच्या घरामध्ये वीस पंचवीस तीस चाळीस वर्ष काढूनही जर तिला एवढंही स्वातंत्र्य नसलं तर ती सून काय करणार? राहील का त्यांच्याबरोबर एकत्र? बरं, घरात चेंजेस करायचं म्हणू द्या, पण कुठं फिरायला जायचं तरी विचारा, काय खायचं तरी विचारा, कोणाबरोबर बोलायचं तरी विचारा, कोणाची मदत करायची तरी सासूला विचारा, कोणा म्हणजे कोणाला म्हणजे आता मला जर कोणाची मदत करायची म्हटलं तरी मला घरात सासूला विचारून करावी लागणार. असं जर जेल असेल तर मी त्या जेलमध्ये राहू शकेल का? ह्या जेल आणि घर ह्याच्यामध्ये काय फरक असेल ते तुम्हीच मला सांगा. स्वातंत्र्य म्हणजे काय? देश स्वातंत्र्य झाला, मग त्यातला फक्त पुरुष स्वातंत्र्य झाला का? मग त्या घरातली बाई स्वातंत्र्य नाही का? ती अजून पारतंत्र्यातच आहे. आम्ही कुठं म्हणतोय मला रोज फिरायला जायचंय, आम्ही कुठं म्हणतोय आम्ही आमच्या मनाचंच करणार, आम्ही आम्ही शिकलेलो आहे, आम्ही पैसे कमवतो, मग आम्ही सगळं मनाचंच करणार, आम्ही तुम्हाला विचारणारच नाही. पण ज्या योग्य गोष्टी आहे आम्ही त्या नक्की विचारणार. ज्या तुम्ही केल्यात आणि आम्हाला तुमचा आदर्श घ्यायचा आहे त्या गोष्टी आम्ही तुम्हाला नक्कीच विचारून करणार, तुमचा अनुभव घेणार आणि त्यातून शिकत जाणार. पण आम्ही जे अनुभव घेतलेत आणि आम्हाला जे करायचं आहे घरामध्ये ते तर आम्ही थोडंफार तरी आम्ही आमच्या मनाचं नक्कीच करू शकतो ना. हे तुम्हाला पटतंय का? थोडंफार जर आम्ही आमच्या मनाचं केलं तर सासूने लगेच तोंड फुगून बसणं, ह्याला त्याला घराने सांगणं हे योग्य आहे का घरामध्ये? ते जर आम्हाला नाही पटलं तर वाद हा होणारच ना. मग आता हा वाद बाहेरचा जर येऊन सोडवायला लागला तर तो थोडंसं माझ्या बाजूने बोलणार, तो थोडंसं सासूच्या बाजूने बोलणार. पण हे का, हे असं का? कोणीतरी सासूच्या बाजूने, कोणीतरी सुनेच्या बाजूने, मग दोघी एकमेकींच्या विरोध पार्टी. मग त्या लेकाला प्रश्न पडतो बायकोच्या बाजूने बोलावं की सासूच्या बाजूने बोलावं. अशा इंटेन्शनला त्याच्या मेंदूचा एवढा ब्लास्ट होतो, तो अक्षरशः दा त्याच्या हातात असेल त्या वस्तू फोडून तोडून बाहेर निघून जातो. आणि मग एक वेळेला अशी येते की तो कुठेतरी एकटाच बिचारा आपला विचार करत बसतो की चुकलो कुठे. तो ताण तर त्याला वेगळा येतो ते वेगळाच.
सासू घरात, सून घरात, त्यांच्या दोघींच्या डोक्यामध्ये एकमेकींचा बदला कसा घ्यायचा ह्या विचारांपलीकडे काही नाही. अशा घरामध्ये प्रगती होणं शक्य नाही. अशा घराची प्रगती होतच नाही. नाही फायनान्शियल होत, नाही मानसिक होत. मग अशा घरामध्ये एकत्र राहण्यापेक्षा बाजूला राहणं उत्तम उपाय असं मला तरी वाटतं. कारण जर सासूला कोणाची मदत केलेली आवडत नसेल, आपल्या मनाने जर सुनेने काही शिजवलं तर ते खाल्लेलं आवडत नसेल, जर सा नवऱ्याने तिला काहीतरी आणल्या साड्या त्या आवडत नसतील आणि त्या सासूला इतका खडूसपणा, आता समजा सुनेला सासू आवडत नाही, हा कॉमन प्रश्न आहे, हा कॉमन प्रश्न आहे. कारण प्रत्येक घरामध्ये क्वचित नव्याण्णव टक्के लेडीज अशा असतात की त्यांना सासू आवडत नाही, सुना अशा असतात की त्यांना सासू नाही आवडत. पण त्यांचे जे नातवंड आहेत, काही असू द्या मग एक दोन तीन चार पाच, त्यांनाही आजी नाही आवडावी, त्यांनाही ती खडूस वाटावी. मग इथं कोणाचं चुकतं नक्कीच मला खरं सांगा तुम्ही, की जर ती आजी जर नातवंडांना पण आवडत नसेल तर खरंच ती चु सून चुकती का? खरंच सांगा. हा, नातवंडांना खूप जीव लावत असेल आणि सुनेलाच ती तशी थोडीफार करत असेल तर मी मानू शकते मी की कुठेतरी आम्ही कुठेतरी नवीन जनरेशनच्या सुना चुकतो, आम्ही कुठेतरी चुकतो. का तर ती सासूच आहे आमची, आम्ही ती जर आमची आई होऊ शकत नाही तर आम्ही तिच्या लेकी कसे काय होणार? आणि थोड्याफार भांडणं ही तर मायलेकींची पण होतीच ना प्रत्येकाच्या घरामध्ये, ती चालतात. पण अगदी टोकाची भांडणं ही नाही होऊ शकत की पर नातेसंबंध तोडण्यापर्यंत पर्यंत भांडणं अशी मायलेकींमध्ये होत नाहीत. आणि झाली तर ते शेवटी काय होतं हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. पण जर एकत्र फॅमिलीमध्ये राहायचं असेल ना तर सुनेनेही समजून घ्यायला पाहिजे आणि सासूनेही समजून घ्यायला पाहिजे. आणि सासू तर समजूतदार असो किंवा नसो, पण सून मात्र थोडीफार समजूतदार असली तर ती सून हा विचार करणार, चला मला जाच करती ना तर करू द्यात, पण माझ्या मुलांना तरी जीव लावती ना. पण किती सून समजूतदार असली आणि जर तिला पण ती सासू खडूसगत करत असली आणि तिच्या मुलाबाळांनाही बघत नसली तर मला नाही वाटत की जगातली कुठलीही सून त्या सासूमध्ये एकत्र राहायला मान्यता देईल. मग अशा इंटेन्शनला काही सुना वेगळं राहण्याचा विचार करतात. मग तिथून ह्या सुनेने घर फोडलं, त्या सुनेने घर फोडलं, ती अशी आगाऊ आहे, ती तशी आगाऊ आहे, असे ब्लेम तिच्यावर का होतात? मला हे कुणीतरी सांगेल का? मग सूनच वाईट असते का? जर तुम्हाला नातवंडांवर सुद्धा प्रेम करता येत नाही, तुम्ही नातवंडांना सुद्धा जीव लावू शकत नाही, तर ती सून तुमची हमलकी का करेल?
का? त्याचं उत्तर द्या. तुम्ही तुमच्या नातवंडांना जीव लावा. सून विचारिक असली तर ती म्हणेल चला मी सून आहे, मला जीव लावत नाही, पण माझ्या मुलाबाळांना लावती, ती तुमचं सगळं करेल. पण जर नातवंडापासूनच सुरुवात करायला असेल ना, तर अशी सासू मला नाही वाटत कुठल्या सुनेला आवडेल. मला हा एवढाच विषय तुमच्यासमोर आणायचा होता. तो काय टेन्शन म्हणून नाही, एक फक्त चर्चा म्हणून मला ती करायची होती आणि मी ती आता केली. तर तुमच्या काही कमेंट्स असतील, काही नवीन जनरेशनच्या सुना जर कुठं चुकत असतील समजून घेण्यात, तर मला नातवंडांचा पण प्रश्न हा सॉल्व करा तुम्ही कमेंट्सद्वारे, की नातवंडांना जर आजी आवडत नाही, ती जर नातवंडांबरोबर खडूसपणा करते तर त्याच्यासाठी उपाय काय, आणि अशा सासूबरोबर सुनेने एकत्र राहून डील कसं करावं, हे पण तुम्ही मला नक्कीच सांगितलं पाहिजे. कारण माझ्यातर्फे सगळ्या सुनांसाठी त्याची, माझ्या व्हिडिओतर्फे त्या त्याची सगळ्या सुनांना मदत होईल एवढं मला तरी नक्की वाटतं. अशा सासूंचा नमुना प्रत्येकाच्या दहा घरं सोडून एका तरी घरात नक्कीच असणार असं मला तरी वाटतं.